I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पालघर नगरपरिषद प्रभाग क्रमांक एक ब आणि वाडा नगरपंचायत प्रभाग क्रमांक बारा साठी निवडणूक प्रक्रिया सद्यस्थितीत स्थगित. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार न्यायालयीन अपील दाखल असलेल्या नगरपरिषद व नगरपंचायतींसाठी सुधारित सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. यानुसार काही विशिष्ट प्रभागांमधील निवडणूक प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आली असून नव्या कार्यक्रमानुसार पुढील प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. पालघर नगरपरिषद प्रभाग एक ब ची निवडणूक स्थगित. सुधारित कार्यक्रमानुसार पालघर नगरपरिषदेतील प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण येथील निवडणूक प्रक्रिया सद्यस्थितीत स्थगित करण्यात आली आहे. आरिफ कालाडिया यांनी घेतलेल्या हरकतीवर निवडणूक लढण्याचा निर्णय दिला असल्याने त्याने कोर्टात धाव घेतली. त्यानंतर न्यायाधीश अनुश्री इनामदार यांनी हरकत फेटाळून लावली. तथापि नगराध्यक्ष पदाची निवडणूक तसेच इतर सर्व प्रभागांतील प्रभाग क्रमांक एक ब वगळून सदस्य पदांची निवडणूक पूर्वानुसार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच होणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. वाडा नगरपंचायत प्रभाग बाराची निवडणूक स्थगित. याच आदेशाच्या अनुषंगाने वाडा नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण येथील निवडणूक प्रक्रिया देखील स्थगित करण्यात आली आहे. याशिवाय नगराध्यक्ष पदासह इतर सर्व प्रभागांतील प्रभाग क्रमांक बारा वगळून सदस्य पदांच्या निवडणुका निश्चित करण्यात आलेल्या कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच पार पडणार आहेत. शुभम पाटील, सिनियर रिपोर्टर, पालघर जिल्हा.